राम राम बंधू भगिनींनो, मी नाना वाघ धन्वंतरी बाग या चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. बंधू भगिनींनो, खेड्यापाड्यामध्ये परंपरेने व अनुभवाने औषधं माहिती असतात. फक्त अशा औषधाचा प्रचार झाला नाही, प्रसार झाला नाही. त्याला कारण झालं, पूर्वी प्रसार माध्यमं नव्हते, त्याच्यामुळे याचा प्रचार आणि प्रसार होऊ शकला नाही. याचा परिणाम असा झाला, ह्या वनस्पती लोकांच्या नजरेआड गेल्या. तण म्हणून यांना लोक समजायला लागले, मग याच्यावर तण मारायला लागले आणि त्याच्यामुळं अजूनच नष्ट होत गेल्या. काही वनस्पती तर नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. तर बंधू भगिनींनो, ह्या जी काही अनुभवसिद्ध वनस्पती आहेत ना, कमीत कमी त्यांचं तरी आपण जतन केलं पाहिजे. ही ईश्वराची देणगी आहे. तर त्यातील एक अनुभवसिद्ध वनस्पती म्हणजे रतनज्योत. तर बंधू भगिनींनो, रतनज्योत कशी असते इकडे बघा. आता हे हे आबाजी कारोटे भीमा शंकरपशी यांचं, हा भीमा शंकरपशी यांचं गाव आहे कोंडूळ म्हणून.
नमस्कार बंधू बंधू, तिथं आहोत आम्ही.
तर यांच्या शेतामध्ये यांना औषधी वनस्पती लावायचा छंद आहे. लोकांचे रिझल्टच चांगले लागतात, त्याच्यामुळं छंद म्हणता म्हणता एक प्रकारे हे धंदाच करतात असं म्हणलं तरी हरकत नाही.
हो हो हो, त्याच्यावरच जगतो.
हो, आणि मग यांचा रिझल्टही चांगला लागतो.
हो
म्हणजे काय, हे लोकांचे अनुभव झाले. असेच एक अनुभव सिद्ध वनस्पती म्हणजे रतनज्योत.
हो,
आता मी तुम्हाला रतनज्योत कशी असती, ते कसे खांदतात, त्याचं संगोपन कसं करावं लागतं, तर रतन तर त्याचे मुळं कसे असतात, तर हे आबाजी आपल्याला त्याचे मुळं खांदूनच दाखवणार आहे.
काय उपयोग?
आता हे आपल्या समोर दिसतात ना, हे दोन झाडं, एक रतनज्योतचं झाड आहे आणि हे एक रतनज्योतचं झाड आहे.
हो, हे ही वनस्पती. हा, आणि हे झाड त्याची मुळं काढणार आम्ही.
काय आता आपल्या आता आपल्याला मुळ्या दाखवण्याकरता ह्या झाडाच्या आता आपण मुळ्या काढणार आहे. तर बघा आता आबाजी काढा याच्या मुळ्या.
हा हा, तर बघा, हे वनस्पती अशी आहे, काहीचा जीवन म्हणजे एक वर्ष पुरताच असतो. वर्षभर राहतं, परत ते मरल्या जातं पावसाळ्याच्या काळात. नंतर परत ते या हिवाळ्याला जन्म होता. आता हे नवीन दोन तीन महिन्यापूर्वी वय जन्माला आलेला आहे. ते आता हळूहळू असं वाढता वाढता एक दहा पंधरा फूट वर जातं उंच, त्याला फुलं येतात आणि त्या काळात ते मरून जातं पावसाळ्याच्या काळात. परंतु त्याची जे मुळं आहेत ही तीन चार वर्ष तिची पावर जात नाही. ते आपण मूळ घ्यायचं, पाण्यात डुबायचं आणि ते पाणी डोळ्यात सोडायचं. आपल्या डोळ्यातले नजर कम झालेली, मोतीबिंदू आलेलं, असे अनेक डोळ्याचे जे आजार विकार असेल ते बाजूला होतं. त्याने डोकं दुखत डोकंसुद्धा कमी होतं.
असं ही वनस्पती आहे, परंतु ती तशी विषारी आहे. विषारी अशी आहे का हे पाला जर आता मी हाताला चोळलं आणि वास घेतलं तर मला उलटी जुलाब सुरू होती. मग आम्ही काय करतो का आता हे तो खांदता वेळेस हे कोयता आहे जवळ, या कोयत्याने त्याचं मुंडकं उडून ते बाजूला करणार, हे नंतर ते मूळ खांदणार, ते मूळ खांदल्यानंतर मग ते अलगद नेऊन स्वच्छ पाण्यात धुतणार, पुन्हा आम्ही हात साबणाने वगैरे व्यवस्थित धुतणार, नंतर ते मूळ वाळवून ठेवणार. मग ते मूळ वाळलं तर दोन तीन ते चार वर्षापर्यंत त्याची पावर जात नाही. फक्त आपण ठेवायचं व्यवस्थित आणि त्याला हवा पण लागली पाहिजे, असं ओपन ठेवलं पाहिजे. ते काय असं तुम्ही जर पॅक करून ठेवलं तर कदाचित त्याची पावर कमी होईल. तर अशी ही वनस्पती आहे. तर बघा आता मी खणतो, ती मुळं दाखवतो, मी नानाभाऊकडे देतो. धन्यवाद.
धन्यवाद, आभारी.
बघ बरोबर आहे इकडं आता तुम्ही कसं तोडतो ते दिसतंय ना सगळा नाही दंड्या. तर हे कवळं असल्यामुळं हे मूळ लहान आहे. हे जर निबार झालं, मोठं झालं तर हे मूळ मोठं होतं, लांब होतं असं. आणि हेच मूळ काम देतं, हेच मूळ धुवायचं. हे छोटी जरी मुळे असेल तेवढीच पावर, मोठी असेल तेवढीच पावर, फक्त ठेवणं जपून. हे मूळ आता हे धुतायचं, धुवून ठेवायचं, नंतर त्याचा वापर करायचा. काय करणार?
बरोबर आहे, आता मी बोलतो.
बरं
तर बंधू भगिनींनो, हे स्थानिक लोकांचे हे अनुभव आहेत आणि हे अनुभव परंपरेने चालत आलेले आहेत.
हो,
काय हो, फक्त याचा प्रचार आणि प्रसार झाला नाही एवढीच बाकी राहिलेली.
तसं मी अडाणी आहे.
तर ते काम आम्ही जोमाने करीत आहोत आणि त्याचं पूर्ण करणारे असा आमचा मानस आहे. तर याचा कसा उपयोग करतात आता हे म्हणजे हे दाखवतो तुम्हाला.
बर
आता ही मुळी आहे ना, एक मिनिट भर नाही, उगं अर्धा मिनिट पाण्यात ठेवायची ना, अशी उचलायची.
आणि ते डोळ्यात ठेवून ठेवायचं.
आणि हा जे थेंब पडतो ना, हा एकच थेंब असं डोळ्यात टाकायचा.
ते जोमतं.
असं रेग्युलर केलं की चष्म्याचे नंबर कमी होतात, दृष्टीदोष नाहीसा होतो. हे अगदी अनुभवसिद्ध औषध आहे. तर बंधू भगिनींनो, याचे रोपही आमच्याकडे विकत मिळतील. त्याचं संगोपन केलं की याचा प्रचार आणि प्रसार होण्याला चांगली मदत होईल. तर बंधू भगिनींनो, दुसऱ्या वेळेस आम्ही दुसऱ्या अनुभवसिद्ध औषधी वनस्पतीचा व्हिडिओ तयार करणार आहे. तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनल जर प्रथम असला तर सबस्क्राईब करा, लाईक द्या, घंटी दाबा, म्हणजे आम्हाला पुन्हा दुसरा व्हिडिओ तयार करायला प्रोत्साहन मिळते.
हो.
राम राम.